नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेते लेखक दिलीप प्रभावळकर यांची लोकप्रियता अफाट आहे. वयाच्या एक्क्याऐंशी वर्षीही ते वेगवेगळ्या भूमिकेतून समोर येत आहेत. कधी तात्या विंचू तर कधी टिपरे, चौकट राजा तर कधी नारबाची वाडीमधील नारबा अशा कित्येक भूमिकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. लगे रहो मुन्नाभाईमध्ये त्यांनी साकारलेले गांधी तर प्रत्येकाच्या मनात आहेत. दिलीप प्रभावळकर यांनी रंगभूमीपासून करिअरला सुरुवात केली होती. आजही ते नाटकात काम करतात. मराठीसोबतच हिंदी सिनेमांमध्येही त्यांनी भूमिका साकारल्या आहेत. या व्यतिरिक्त ते लेखकही आहेत. bokya satbande, अवतीभवती, अनुदिनी, मी असा कसा झालो, अनपेक्षित ही त्यांची पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. तसंच त्यांनी काही नाटकांचेही लेखन केलं आहे. दिलीप प्रभावळकरांचं वैयक्तिक आयुष्य मात्र कायमच खाजगीच राहिलं. ते कुठेच आपल्या कुटुंबाविषयी फारसे बोलले नाही. त्यांना एकुलता एक मुलगा आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे त्यांचा मुलगा आणि पत्नी. दिलीप प्रभावळकर यांच्या पत्नीचं नाव आहे नीला प्रभावळकर. दोन हजार बहात्तरमध्ये त्यांनी लग्न केलं. नीला चंदेरी दुनियेच्या झगमगाटापासून लांबच राहणे पसंत करतात. त्यांचे फारसे फोटोही कधी सोशल मीडियावर आले नाहीत. तर दिलीप आणि नीला यांना केदार हा एकुलता एक मुलगा आहे. तो एन्व्हायर्नमेंटल मॅनेजमेंट सेंटरशी निगडीत आहे. त्याच्याप्रमाणेच त्याची पत्नी सोनल अलवार देखील याच क्षेत्रात कार्यरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिलीप प्रभावळकर यांचं हे छोटंसं कुटुंब कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.